अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा आमचा पायवारीचा 12वा दिवस आहे आणि आम्ही आज सकाळी उठून अष्टतीर्थ करण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजेच संगमनेर नदी त्याला म्हटलं जातं. तर अष्टतीर्थ म्हणजे 8 ठिकाणी आंघोळ केली जाते. आता हे आमचे पहिलं ठिकाण आहे, तुम्ही बघू शकता. आणि असंच मी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला अष्टतीर्थाचं दर्शन मी तुम्हाला दाखवून देणार आहे, तर तुम्ही बघू शकता. चले आगे नीचे चल, बॉटल दे, ए चल रे बाबा.
घर लागतंय आता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा आमचा पायवारीचा 12वा दिवस आहे आणि आम्ही आज सकाळी उठून अष्टतीर्थ करण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजेच संगमनेर नदी त्याला म्हटलं जातं. तर अष्टतीर्थ म्हणजे 8 ठिकाणी आंघोळ केली जाते. आता हे आमचे पहिलं ठिकाण आहे, तुम्ही बघू शकता. आणि असंच मी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला अष्टतीर्थाचं दर्शन मी तुम्हाला दाखवून देणार आहे, तर तुम्ही बघू शकता. चले आगे नीचे चल, बॉटल दे, ए चल रे बाबा.
घर लागतंय आता.
आता आम्ही पहिल्या ठिकाणी आंघोळ करून आलेलो आहे, म्हणजेच नरसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमनेरमध्ये. आता हे दुसरं ठिकाण आहे. इथं या ठिकाणाचं नाव आहे भीमा आणि अमरजा या नदीचं नाव, म्हणजे असे 8 ठिकाणी आहे. आता हे दुसरं ठिकाण आहे, तर आता तुम्हाला मी तिसरं ठिकाण दाखवतो.
जावा.
त्या 10-12 वर्षात मी अष्टतीर्थ केलं नाही. काय? चला. आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. म्हणजे अष्टतीर्थ करताना हे तिसरी नदी, म्हणजे तिसऱ्या ठिकाणी आंघोळ करायची आहे. आता असे 8 ठिकाण आहेत, तुम्ही बघू शकता. चला दादा.
नाही नाही, काय काळी माती.
हलवू ये जवळ येतं.
बाटली दिलं माझी.
कुठं आहे?
लय आत नको, लय आत नको.
इथं नाही यायचं.
या तुम्ही साधारण जाम धरा, जाम धरा. हा प्रमाणे इथे एक पायरी आहे बरं का, टप्पा एक.
ए बॉटल दे.
परत गेली जवळ.
हाय का नाही कडक?
2 मिनिटं खाली उतरस तर पादा पुन्हा राहणार.
पुढं चला.
तसंच आहे तिकडं तर लय गाळा तिकडं.
कुठं?
पडेल पुढे लय गाळा.
इथनं वर येता येईल का?
अहो, येते की वडायचं असतं ते काय. बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. पोरं आहे का तर अंग टाकून ठेवतात बरं का डायरेक्ट. चला हा.
बस इथंच बस बा आपल्याला या पाहतो.
आलं होतं का?
समजे जर या खाली, समजे जर या.
ए,
हळू.
तिथं कुठे घेताय? तिथनं कुठं इकडनं या, इकडनं जवळ पाण्यात आहे. पाय सरळ टाका, सरळ पाय.
आणि परत येताना कसं यायचं?
बसून उतरा, बसून बसून उतरा.
बाबा
थांबा थांबा थांबा. ए वर घ्या, वर घ्या. तुम्ही नाही, तुम्ही नाही हे करत. सर थांबा थांबा थांबा. हा चला तिकडे तोंड करा. अरे तोंड फिरवायचं असतं. हा बसा. हा नाही सोडत.
मी तुला उतरवते की मामीला
आलेले आलेले. हा सोड सोड. पाय द्यायचं का?
न्यायचं आता
मग चला की,
इतकं येऊन काय
चला चला चला. तुम्ही द्या इकडे. चला चला, सोडा तुम्ही, चला सोडा तुम्ही, सोडा. बसा जागेवर खाली. सरा सरा पुढे. हा त्याला द्यायचं हे करायचं नाही. जावा पुढे. हा हा मागे चला.
बघू शकता अशा प्रकारे आंघोळ होते. तुम्ही बघू शकता आता ही आमची चौथी ठिकाणी आंघोळ आहे, म्हणजे चौथं अष्टतीर्थ आहे. आता आम्ही चौथ्या ठिकाणी आंघोळ करायला आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता नदी वगैरे
पापमुख आहे म्हणावी.
पापमुखी आहे ही, तुम्ही बघू शकता. आमचे सगळे वारकरी मंडळी येत आहेत, दिंडीवाले. जवळ जवळ घे.
तीन आधी बुटके घ्यायचे असते त्या मॅडम.
हा बस.
चला तिथे.
बस बस इथंच.
हा आले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
हं.
तुम्ही बघू शकता आता ही पाचवं ठिकाण आहे, म्हणजे पाचवं अष्टतीर्थ, म्हणजे पाचव्या ठिकाणी आम्ही आंघोळ करायला आलेलो आहोत. असे 8 ठिकाण आहेत, त्यातलं हे पाचवं ठिकाण आमचं तर चालू आहे, नदीवरती आहोत आम्ही. ताई तुम्ही काय सांगू शकता या अष्टतीर्थाचा काय अर्थ आहे?
हे अष्टतीर्थाचं असं महत्त्व आहे की ज्यावेळेस 8 भक्तांनी महाराजांना बोलवलं त्यावेळेस महाराज सगळ्यांकडे अष्टतीर्थासाठी गेले, म्हणजे 8ही जणांच्या घरी गेले आणि प्रत्येक जण एका वेळेस भेटले ना, त्यावेळेस ते म्हणायला लागले की माझ्या घरी आज आंघोळीला महाराज आलते, माझ्या घरी आज आंघोळीला महाराज आलते.
म्हणजे
असं करत करत ते सगळे 8 जण एका ठिकाणी बसले आणि त्यांचं ज्यावेळेस सक्सेस झालं, बाबा सगळ्यांच्या घरी महाराज आलेत, मग आज आपल्या एकट्याच्याच घरी ना 8 जणांच्या घरी आलेत, म्हणून या अष्टतीर्थाचं महत्त्व महाराज आज अष्टतीर्थाला ह्याच्यामुळं महत्त्व जास्त दिले. अष्टतीर्थ ही महाराजांनी 8 जणांच्या घरी केल्यामुळं नरक चतुर्दशी दिवशी पहिल्या दिवशी महाराजांचा दंड आणि घेऊन हे ब्राह्मण लोक सगळे जे यात्रा करतात म्हणजे अष्टतीर्थ करतात, ते मानाचा अष्टतीर्थाचं मान आहे त्याला. असं पहिल्या दिवशी दीपावलीलाच महाराज 8 जणांच्या घरी दीपावलीलाच स्नानासाठी गेलेले होते.
म्हणजे एकच नदी आहे पण महाराजांनी आंघोळ स्नान केल्यामुळे ते अष्टतीर्थ.
अष्टतीर्थ घडलेला आहे आणि आपण ती रूढी परंपरा महाराजांनी केलं म्हणून आपण करतो. आपले काय दोष असतील ते सगळे जावेत, सगळ्याचा सुखी संसार व्हावा, आयुष्यात सगळं सुख समाधान ऐश्वर सौभाग्य आरोग्य सगळं लाभावं, ह्याच्यासाठीही महाराजांनी आपलं अष्टतीर्थ करून सगळ्याला समाधानी राहण्यासाठी हे मार्ग दाखवलेला आहे. आणि ह्याच्यात सगळी सक्सेस व्हावं एवढीच आमच्या महाराजांच्या चरणी प्रार्थना.
दादा तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही अष्टतीर्थ करत आहात?
अष्टतीर्थ करण्याचा लाभ हा सर्वांना नसतो. हा कवचित जे 100रातले 10 लोक अष्टतीर्थ करतात. ह्या अष्टतीर्थामध्ये पापनाश आहे, भागीरथी तीर्थ आहे, काशी तीर्थ आहे, कल्लेश्वर आहे, पुन्हा आपलं हे पण आहेत. बरेच सगळे तीर्थ ह्याच्यात येतात. हे तीर्थ करण्याचं भाग्य एवढंच की आपल्याकडून जे काही नाकळत ज्या गोष्टी घडतात त्या घडू नयेत किंवा ह्यामधून सर्वांना चांगल्या पद्धतीने त्यांचं सगळ्यांचं सुख शांती यावे, सगळ्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी आपण अष्टतीर्थ करावे. जय गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्ही बघू शकता, आता दादांनी पण सांगितलंय, दादा महाराजांनी सांगितलंय, ताईंनी सांगितलंय की अष्टतीर्थाचा अर्थ काय आहे व अष्टतीर्थ केल्यानंतर काय घडतं किंवा महाराजांनी काय घडवलेलं आहे अष्टतीर्थामध्ये, ते तुम्ही बघू शकता. मी होतं एवढं तुम्हाला दर्शन देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि धन्यवाद दादासाहेब की तुमच्यामुळं आम्हाला अष्टतीर्थ घडत आहे किंवा दिंडीची वारी घडत आहे. 280 किलोमीटर आम्ही पायी वारी चालत आलेलो आहोत आणि तिथून आम्ही हे अष्टतीर्थ करत आहोत. आता उद्या आमचा कार्यक्रम आहे.
उद्या गाणगापूरला दत्त जयंतीचा पाळण्याचा कार्यक्रम आहे. महाराजांचं दुपारी 12 वाजता फुलं पडतील, सर्वांचा महानैवेद्य होईल आणि सर्वजण आपापल्या परतीच्या प्रवासाला चालू होतील. ओके, श्री गुरुदेव दत्त.
तुम्ही आता बघू शकता आम्ही सहाव्या ठिकाणी आलेलो आहोत, म्हणजे सहावं अष्टतीर्थ असे 8 ठिकाणे आहेत, त्यातलं आम्ही सहाव्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. म्हणजे नदीत आंघोळ करायची आहे आता आम्हाला आठव्या ठिकाणी, सॉरी सातव्या ठिकाणी, सहाव्या ठिकाणी.
सहावे.
आता 6 आणि 7 राहिलेलं आहे, म्हणजे फक्त 2 राहिलेले आहेत, तर त्यातलं हे सहावं चालू आहे. तर तुम्ही बघू शकता हे अष्टतीर्थमधलं सहावं तीर्थ आहे आमचं. चलो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
इथं इथले इथं बूट.
नमस्कार मित्रांनो, हे सहावं तीर्थ आहे, तर सगळ्यांनी आपल्या तीर्थाचं दर्शन घ्यावं. आता हे अष्टतीर्थ आहे, सहजासहजी होत नाही, तरी आपण सहाव्या ठिकाणी आलेलो आहे. तर ध्यानात ठेवा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. तुमची लाडकी अकलूजची मैना.
तुम्ही बघू शकता आता आम्ही सातव्या ठिकाणी आलेलो आहोत, म्हणजे सातव्या नदी ठिकाणी, म्हणजे अष्टतीर्थमधले हे सातवं ठिकाण. आता आम्ही सातव्या ठिकाणी आंघोळ करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आणि दर्शनही घेऊ शकता. नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे आमचं अष्टतीर्थाचं लास्टचं, म्हणजे लास्टचे आंघोळ, म्हणजे आठव्या ठिकाणची आंघोळ. आता आम्ही तिथं पोचलेलो आहोत आणि आम्ही आता ते आंघोळ करून आम्ही एंडिंगला आरती करणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटलं आणि तीर्थ कशा पद्धतीने आमचं तुम्हाला आवडलं ते तुम्ही नक्कीच शेअर सबस्क्राईब करून सांगावे. आणि काय आता ह्याचं महत्व काय आहे अष्टतीर्थ म्हणजे लास्टच्या आंघोळीचं?
हे आठवं तीर्थ म्हणजे मन्मथ तीर्थ आहे. हे अष्टतीर्थातलं एक आठवं तीर्थ आहे. त्याचा 8 ठिकाणी महाराज 8 जणांच्या घरी गेल्यामुळं अष्टतीर्थाचं महत्त्व मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्यामुळे हे अष्टतीर्थाचं शेवटचं तीर्थ आहे. तर मन्मथ तीर्थाला इथं आंघोळ करून आपण आपल्या महाराजांचं दर्शन घेऊन हे करून इथं तुम्ही सांगता करू शकता.
तुमचं किती वर्ष आहे?
माझं हे तसं अष्टतीर्थाचं म्हणलं तर मी कंटिन्यू न करता 5 वर्ष आहे.
अच्छा.
हां, वारी मी 15 वर्ष पायवारी करते.
आणि वारी किती वर्ष झालं करते? बघा, म्हणजे यांना 15 वर्षाचा अनुभव आहे वारीचा आणि अष्टतीर्थ त्यांचं 5वं वर्ष आहे, माझं दुसरं वर्ष आहे आणि ह्यांचं पहिलं वर्ष आहे.
अनुभव आहे.
तर आम्ही असे प्रत्येक ठिकाणी
कुठून येता तुम्ही ताई?
आम्ही माळशिरस ते गाणगापूर पायवारी काढलेले आहे. <laughs>
तुम्ही म्हणजे तुमचं खुद गाव कोणचं आहे ताई?
बारामती.
बघा मित्रांनो, ही बारामतीतनं डायरेक्ट माळशिरस ते गाणगापूर पायवारी आणि स्वतःची ह्यांची पालखी आहे. तर ही सगळ्या भक्तांना घेऊन येतात. का तर ज्याचं दुःख असतं, ज्यांना कोणाला येऊ वाटत असलं तर ताईची संपर्क करा. तर ताईनं तुम्हाला नंबर पुढच्या ह्याच्यात देतील. तर तुम्ही माता सगळ्यांची महिलांची काळजी घेतात.
आणि खूप काळजी घेतली ताईंनी सगळ्या महिलांची वगैरे. तर खरंच धन्यवाद ताई, तुम्ही तुमच्यामुळे आम्हाला एवढं सगळं घडवून आलं.
तरीही आज ताईमुळं इथं ताईमुळं 80 ते 90 महिला आहेत. तर महिलांचे ताई लय लय काळजी घेतात. तर ताईंना लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मला जाऊ की काय ह्याच्यात तर.
आंघोळ करून या, आंघोळ करून या सगळेजण.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघू शकता तुम्ही लास्टचा अर्थ तीर्थ. तर सगळ्यांनी लाभ घ्यायचा.
बुवा अवधूत चिंतन श्री
त्रास आहे रे.
नरसिंह श्री सरस्वती स्वामी महाराज की जय. भीमा मर्जा संगम निवासी राजाधिराज स्वामी महाराज, कृष्ण पंचगंगा संगम निवासी राजाधिराज स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन, अवधूत चिंतन. लवकर घ्या, पोळा लागला. अवधूत चिंतन.
करू.